पनवेलजवळील मुंबई पुणे एक्सप्रेस रोडवर ब्रिजच्या पाचशे मीटर अलीकडे ट्रक चालकाला झोप लागल्याने गाडी बाजूला लावून तो झोपला असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने लाखो रुपये किमतीचा माल ट्रकच्या आतमध्ये चोरून नेल्याप्रकरणी पनवेल तालुका पोलिसांनी दोघा जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरीचा माल हस्तगत केला आहे. फिर्यादी प्रवींद्र सिंग ठाकूर याने याबाबत पनवेल तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे, पोलीस निरीक्षक आनंदा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक अनिरुद्ध गिजे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत, पोलीस हवालदार धुमाळ, तांडेल, कुदळे, बाबर, देवरे, म्हारसे, पोशी भगत, खताळ आदींच्या पथकाने तांत्रिक तपासाच्या आधारे आरोपी जायद मुस्तफा फारुकी, कैस मुस्तफा राईन यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरीचा मुद्देमाल फॅब्रिक रोल्स एकूण तीन बॉक्स किंमत बावीस हजार रुपये, ज्यावर बॉक्सवर प्लास्टिक कॅरीबॅगने गुंडाळले होते, तसेच त्यावर लाल अक्षरामध्ये एफ ई असे लिहिलेले होते. कॉफी पावडरचे ज्यावर Mountain Troll Foods Private Limited असे लिहिलेले एकूण पंचवीस गोणी आणि दहा बॉक्स असे एकूण पस्तीस बॉक्स किंमत अंदाजे दोन लाख साठ हजार रुपये असा एकूण दोन लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आला आहे.